आई बाबा रिटायर्ड होत आहे ही मालिका नुकतीच स्टार प्रवाहावर रिलीज झालेली आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील काम करणाऱ्या कलाकारांची खरे नावे आणि त्यांना मिळणारे मानधन. तर या मालिकेतील पहिल्या क्रमांकावर येतो आदिश वैद्य, म्हणजेच तो या मालिकेमध्ये मकरंद किल्लेदारची भूमिका साकारत आहे. आईबाबांचा लहान मुलगा म्हणून तो या मालिकेमध्ये काम करतो. त्याला पर एपिसोड वीस हजार रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील दुसरे क्रमांकावर येते स्वीटी किल्लेदार, जी मकरंदच्या बायकोची भूमिका साकारत आहे. तिलासुद्धा पर एपिसोड पंधरा हजार रुपये मिळतात. हिला तुम्ही याआधी सारं काही तिच्यासाठी या मालिकेमध्ये पाहिलेलं असणार. हिचे खरे नाव पालवी कदम आहे. त्यानंतर या मालिकेतील तिसऱ्या क्रमांकावर येते आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री अपूर्वा परांजपे, जिला तुम्ही अनेक मालिका आणि चित्रपटामध्ये पाहिलेलं असणार. ही या मालिकेमध्ये एका सुनेची भूमिका साकारत असून तिलासुद्धा पर एपिसोड पंधरा हजार रुपये मिळतात. आता आपला सगळ्यांचा लाडका अभिनेता हरीश दुधाडे तुम्हाला माहीतच असेल. याला तुम्ही अनेक मालिका आणि चित्रपटामध्ये पाहिलेलं असेल. नुकताच रिलीज झालेला नवरा माझा नवसाचामध्ये तो दिसलेला होता. त्यालासुद्धा पर एपिसोड अठरा हजार रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री प्रतीक्षा जाधव हिलासुद्धा तुम्ही पाहिलेलं असेल. देवमाणूस या मालिकेपासून ती घराघरात प्रसिद्ध झालेली होती. तिलासुद्धा पर एपिसोड पंधरा ते वीस हजार रुपये मिळत असतात. आता या मालिकेतील बाबाची भूमिका साकारणारे मंगेश कदम, ज्यांना तुम्ही याआधी ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये पाहिलेलं असणार, त्यांना पर एपिसोड पंचवीस हजार रुपये मिळतात. त्यांचं कामही लोकांना भरपूर आवडत आहे. त्यानंतर येते आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री निवेदिता सराफ, ज्यांना तुम्ही अनेक मालिका आणि चित्रपटामध्ये आजपर्यंत पाहिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्याची अनेक वर्ष या सिनेसृष्टीला दिलेली आहे व अनेक मालिकांमध्येही काम केलेलं आहे. तर त्यांना पर एपिसोड सत्तावीस हजार रुपये मिळतात. धन्यवाद.